लोकसभा निवडणुकीचा रणधुमाळ सुरू झाला असून महाविकास आघाडीचा नाशिकचा लोकसभेचा उमेदवार जाहीर झालाय. मात्र महायुतीचा नाशिकचा उमेदवार जाहीर झालेला नाही. यात आता वंचित बहुजन आघाडी देखील उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवणार असल्याचे वंचितचे नाशिक महानगर प्रमुख अविनाश शिंदे यांनी सांगितले आहे. यावेळी बोलताना मोठ्या पक्षाचे नाराज उमेदवार संपर्कात असल्याचे देखील सांगितले आहे. महायुतीचे उमेदवार जर छगन भुजबळ असतील तर त्यांच्या विरोधात मराठा समाजाचा मोठा उमेदवार उभा करणार असल्याचे देखील शिंदे यांनी सांगितले.
वंचित बहुजन आघाडी 100% नाशिक लोकसभा निवडणूक लढवणार आहे. आम्ही तसा प्रचारही चालू केलेला आहे. मागच्या 2019च्या इलेक्शनमध्ये पवनभाऊ पवार हे उमेदवार होते. त्यांनी 1,09,981 मतदान या ठिकाणी घेतलेलं होतं. त्यावेळेस आमचा पक्ष फक्त 6 महिन्याचा होता. आता आम्हाला 6 वर्ष कंप्लीट झालेले आमच्या पक्षाला आणि आमच्या आता कमी कमी 2.5 लाख आमचे सभासद झालेले. मोठ्या प्रमाणात मुस्लिम, आदिवासी, ओबीसी आमच्या सोबत आहे. त्यामुळे यावेळेस वंचित बहुजन आघाडी नाशिकचा बालेकिल्ला राखेल. खऱ्या अर्थाने जर बघितलं तर नाशिकचा बालेकिल्ला हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. सर्वप्रथम दादाभाऊ गायकवाड, दादासाहेब गायकवाड यांनी हा मतदारसंघ काबीज केला होता आणि पुन्हा आता बाळासाहेब आंबेडकरांची वंचित हा मतदारसंघ काबीज करेल. या ठिकाणी नाराज असणारे काही उमेदवार आमच्या संपर्कात आहेत, ओबीसी समाजाचे काही उमेदवार आमच्या संपर्कात आहेत आणि दलित समाजाचेही बहुतेक इच्छुक आहेत. फक्त आम्ही वेट अँड वॉचची भूमिका करतो, कारण नाशिकमध्ये हे जातीचं समीकरण मोठ्या प्रमाणात चालतं. त्यामुळे महायुती कोणता उमेदवार देते, कोणत्या समाजाचा उमेदवार देते, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी आपल्या घोषणा मांडेल, आपला उमेदवार डिक्लेअर करेल. 2 ते 3 दिवसात आपला उमेदवार डिक्लेअर होईल.
यावेळी नाशिक लोकसभा मतदारसंघात मोठ्या हालचाली होणार असल्याचे दिसून येत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।